आजचा हा व्हिडिओ थोडासा वेगळा आणि स्पेशल स्पेशल यासाठी की आजच्या या व्हिडिओमध्ये एका सत्य घटनेवर आधारित एका व्यक्तीचं मनोगत असणार आहे. आपण स्वर्ग आणि नरक या संकल्पना मांडतो खऱ्या, पण त्या खरंच आहेत की नाही हे कोणीही पाहिलेलं नाही. परंतु आपण जे काही कर्म करतो, चांगले वाईट, त्याची मिळणारी फळं म्हणजे आपल्यासाठी स्वर्ग आणि नरक असतो. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये ही कथा खूप काही सांगून जाणारी आहे. आपण वाईट मार्गाने कमवलेला पैसा हा कुठे आणि कशा पद्धतीने निघून जातो, आपल्या कर्माची फळे आपल्याला भोगावी लागतात, अप्रत्यक्षपणे का होईना पण ती मिळतात, हे सांगणारा आजचा हा व्हिडिओ. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, मध्ये स्किप करू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पंजाबमधील एका शहरात मेडिकल स्टोअर चालवणारा रमेशचंद्र शर्मा याने आपल्या जीवनाचे एक पान वाचले, ज्यामुळे वाचकांचे आणि ऐकणाऱ्यांचे डोळे उघडतील. रमेशचंद्र शर्मा यांचे मेडिकल स्टोअर जे बरेच जुने होते आणि चांगल्या स्थितीत होते. रमेशजी म्हणतात की माझे मेडिकल स्टोअर खूप चांगले चालत असे आणि माझी आर्थिक परिस्थितीही खूप चांगली होती. माझ्या कमाईमुळे मी जमीन व काही प्लॉट, भूखंड विकत घेतले आणि मेडिकल स्टोअरबरोबर क्लिनिकल प्रयोगशाळा देखील उघडली. पण मी इथे खोटे बोलणार नाही, मी खूप लोभी व्यक्ती होतो, कारण वैद्यकीय क्षेत्रात दुप्पट नाही तर अनेक पटींनी मिळकत होती. बहुतेक लोकांना हे माहीत नाही किंवा असेलही की वैद्यकीय व्यवसायात येणारे औषध दहा रुपये देऊन आरामात सत्तर ते ऐंशी रुपयांना विकले जाते. पण जर कोणी मला दोन रुपये आणखी कमी करण्यास सांगितले तर मी ग्राहकास अनेक वेळा नकार दिला. बरं, मी इतरांबद्दल बोलत नाही, फक्त माझ्या कामाबद्दलचे वास्तव व्यक्त करत आहे. दोन हजार आठमध्ये एक म्हातारा वृद्ध उन्हाळ्यात माझ्या दुकानात आला. त्याने मला डॉक्टरांची प्रिस्क्रिप्शन दिली. मी औषध वाचले आणि ते बाहेर काढले. त्या औषधांचे बिल पाचशे सात रुपये झाले. त्या म्हाताऱ्या वृद्धाने आपले सर्व पाकिट रिकामे केले होते, पण त्याच्याकडे एकूण एकशे ऐंशी रुपये होते. मला त्यावेळी त्याचा खूप राग आला होता, कारण त्या वृद्ध माणसाचे औषध काढण्यासाठी मला बराच वेळ लागला होता आणि मुख्य म्हणजे त्याच्याकडे पुरेसे पैसेही नव्हते. वृद्धाचा औषध घेण्यास नकार देखील नव्हता. कदाचित त्याला औषधांची तीव्र गरज होती. म्हातारा म्हणाला, मला मदत करा, माझ्याकडे पैसे कमी आहेत आणि माझी बायको आजारी आहे. आमची मुलं आम्हाला विचारतही नाहीत. मी माझ्या बायकोला मरताना पाहू शकत नाही.
पण त्यावेळी मी त्या वृद्ध माणसाचे ऐकले नाही आणि त्याला औषध परत देण्यास सांगितले. इथे मी एक गोष्ट सांगू इच्छितो की खरं तर त्या म्हाताऱ्याच्या औषधांची एकूण किंमत एकशे वीस रुपये होती. मी त्याच्याकडून दीडशे रुपये घेतले असते तरी मी तीस रुपयांचा नफा कमवला असता. पण माझ्या लोभाने त्या वृद्ध म्हाताऱ्या असह्य माणसालाही सोडले नाही. मग माझ्या दुकानात उभ्या असलेल्या दुसऱ्या एका ग्राहकाने त्याच्या खिशातून पैसे काढून त्या वृद्ध माणसासाठी औषध विकत घेतले. पण त्याचा माझ्यावर काहीही परिणाम झाला नाही. मी पैसे घेतले आणि त्या वृद्धाला औषध दिले. वेळ निघून गेली आणि वर्ष दोन हजार नऊ आले. माझ्या एकुलत्या एक मुलाला ब्रेन ट्यूमर होता, पण आम्हाला माहीत नव्हते. जेव्हा टेस्ट रिपोर्ट आला तेव्हा मुलगा मृत्यूच्या मार्गावर होता. पैसा खर्च होऊ लागला आणि मुलाचा आजार अधिकाधिक वाढू लागला. भूखंड विकले गेले, जमिनी विकल्या गेल्या आणि शेवटी मेडिकल स्टोअर देखील विकले गेले. परंतु माझ्या मुलाची तब्येत अजिबात सुधारली नाही. त्याचेही ऑपरेशन झाले आणि जेव्हा सर्व पैसे संपले तेव्हा डॉक्टरांनी मला माझ्या मुलाला घरी घेऊन जाण्यास सांगितले. त्यानंतर दोन हजार बारामध्ये माझ्या मुलाचा मृत्यू झाला. आयुष्यभर पैशाची कमाई करूनही मी त्याला वाचवू शकलो नाही. दोन हजार पंधरामध्ये मलाही अर्धांगवायू अटॅक आला आणि मलाही दुखापत झाली. जेव्हा माझी औषधे येतात तेव्हा त्या औषधांवर खर्च केलेले पैसे मला छळतात, चावतात, कारण मला त्या औषधांची खरी किंमत माहीत आहे. एके दिवशी मी मेडिकल स्टोअरमध्ये काही औषधे घेण्यासाठी गेलो आणि मला शंभर रुपयाचे इंजेक्शन सातशे रुपयांना दिले. पण त्यावेळी माझ्या खिशात फक्त पाचशे रुपये होते आणि मला मेडिकल स्टोअरमधून इंजेक्शनशिवाय परत यावे लागले. त्यावेळी मला त्या म्हाताऱ्याची खूप आठवण आली आणि मी घरी गेलो. मी लोकांना सांगू इच्छितो की हे ठीक आहे की आपण सर्व मिळवण्यासाठी वसलो आहोत, कारण प्रत्येकाचे पोट आहे, पण कायदेशीररित्या कमवा, प्रामाणिकपणे कमवा. गरीब असणाऱ्या लोकांना लुटून पैसे मिळवणे चांगले नाही, कारण नरक आणि स्वर्ग हे या पृथ्वीवरच आहेत, इतर कुठेही नाही. मी लालची आणि लोभात असताना स्वर्गात होतो आणि आज मी नरकात आहे. पैसा नेहमीच मदत करत नाही. नेहमी नैतिकतेची भीती बाळगा. त्याचा नियम ठाम आहे, कारण काही वेळा अगदी लहानसे लोभ देखील आपल्याला मोठ्या संकटात आणू शकतात. जीवन हे बुद्धिबळाच्या खेळासारखे आहे आणि हा खेळ आपण नियतीबरोबर खेळत आहोत. या खेळात नियती तुमच्या प्रत्येक हालचालीनंतर गेम फिरवत असते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.